अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या सुंदर भव्य दिव्य अशा पवित्र भूमीत आपली सभा संपन्न होत असताना या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो.
अजिंक्यतारा नागरी सहकारी पतसंस्था 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि या सभेसाठी उपस्थित झालेले या संस्थेचे संस्थापक, आत्ताच्या सभेचे अध्यक्ष, चेअरमन, आमचे सहकारी मार्गदर्शक, तालुका फेडरेशनचे तज्ज्ञ संचालक माननीय गणेशजी वाजगे, त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्यांचं कर्मचारी वृंद आणि या अजिंक्यतारा पतसंस्थे सगळे सभासद व हितचिंतक, विविध पतसंस्थेचे सर्व चेअरमन, त्याच्यामध्ये संतोषदादा वाजगे असतील, वसंतदादाचे आमचे सर्व मार्गदर्शक सदानंद खैरे असतील, दुसरे आमचे सुनील काका भुजबळ, राजू शेठ पाटे आणि वेगळ्या वेगळ्या संस्थेचे आलेले सर्व संचालक मंडळ. खरं तर वार्षिक सभा ही सर्व सभासदांची असते आणि सगळ्या सभासदांनी संचालक मंडळाचं कामकाज चांगलं चाललंय का नाही हे या सभेमध्ये बोलून दाखवलं पाहिजे. कुठल्या चुका असतील, अडीअडचणी असतील ते आपण इथं मोकळ्या मनाने मांडायच्या आणि संचालक मंडळाला पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा द्यायच्या. अन्यथा सगळ्या काही सभेला गेल्यावरती एक निदर्शनास येतं की सभा आपली पटकनी चालू होती, 10 मिनिटात संपती आणि सत्कार समारंभ चालू, भाषणं चालू, सभासदांना एक तर बोलायची संधी नसती किंवा कामकाज एवढं चांगलं असतं की सभासदांना बोलावंच लागत नाही. पण ज्यावेळेस इकडनं प्रश्न येतो, इकडनं उत्तर येतं, त्यावेळेस आपल्याला कळते की सभा चांगल्या आहेत आणि संचालक मंडळ हे चांगलं काम करते. याचा प्रत्यय आपल्या सगळ्या मंडळींना आजच्या या सभेवर आला असेल. आणि सगळ्यांनी उल्लेख केला की खेळीमेळीच्या वातावरणात आपली सभा पार पडलेली आहे. बऱ्याचशा सूचना आल्या, बऱ्याचशा मान्य झाल्या, काही पुढच्या वर्षी मान्य करणार आहोत. आणि यावर्षी नवीन एक विषय, सरकारने एक नवीन GR काढला आणि आदर्श उपविधी न वाचता 29 ऑगस्टला ती मंजुरी केली शासनाने आणि आपल्या सगळ्यांना ती मंजूर करण्यास भाग पाडलेला आहे.
ते आपण वार्षिक सभेत सगळ्यांनी मंजूर केली. काही लोकांच्या सभा होऊन गेल्या होत्या, त्यांना विशेष सभा बोलून याची मंजुरी घ्यावी लागली. त्याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असतील तर ते आपण दुरुस्ती करून ER कडनं त्याचा सही शिक्का मारून घेणारच आहोत. उपविधी दुरुस्ती झाली पाहिजे याचं हित ह्या सगळ्या सभासदांचं आहे. शासनाने काही कायदे घालून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सगळी मंडळी आपलं हित जोपासणे हे संचालकांचं काम आहे आणि संचालक मंडळ निश्चितप्रमाणे त्या उपविधीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन आपली संस्था चांगली चालवणार. आता मुद्दा आला डिव्हिडंडचा. गेली 17 वर्ष ऑडिट वर्ग अ मिळतंय आणि दरवर्षी आपल्याला 10% डिव्हिडंड देण्याचं काम ही सगळी मंडळी आपल्यासाठी करतायत. मी गेले 17च्या 17 वर्ष, एखादं वर्ष पुढं मागं झालं असेल, त्या सभेला हजर आहे. आणि गणेशराव आपला एक मुद्दा दरवर्षी राहतो की आपण ज्या जागेमध्ये आता काम करतोय ती स्वमालकीची व्हावी अशी संचालक मंडळात माझी वैयक्तिक इच्छा आहे. त्यासाठी आपण इमारत निधी काढता थोडा थोडा साठत गेला असेल आणि आपलं कार्यक्षेत्र नारायणगाववरून जुन्नर तालुका व्हावं आणि आपल्या शाखेंचा विस्तार व्हावा ही इच्छा इथं मी तुम्हा सगळ्यांसमोर मांडतो. नव्यानेच तालुका फेडरेशनच्या अध्यक्षपदी सगळ्या संचालकांनी म्हणा किंवा सगळ्या सभासदांनी एक जबाबदारी माझ्यावरती टाकलेली आहे आणि सहकारामध्ये मोठा तालुका म्हणून किंवा पतसंस्थेचं जाळं म्हणून जुन्नर तालुक्याची ओळख ही पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला ही महाराष्ट्रामध्ये न्यायची आहे. आपण इथं बसलेले कुठे ना कुठे तरी अजून 2-4 संस्थेमध्ये सभासद असतात आणि प्रत्येक सभासद हा आपल्या संस्थेप्रती प्रेम, चांगलं व्याजदर, चांगला डिव्हिडंड, चांगली दिवाळी भेटवस्तू मिळावी म्हणून बऱ्याचशा ठिकाणी आता लोक सभासद व्हायला लागलेले आहेत. याच्यामध्ये विषय होता की दिवाळी भेटवस्तू वाटपाला मंजुरी मिळावी का नाही गोलक सर? तर मंजुरी द्यायच्या आधीच तुम्ही सांगताय काय देणार आहे सांगा, आम्ही मंजुरी देतो. दिवाळी भेटवस्तू ही बंद व्हावी म्हणून काही लोकांनी शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि शासन सुद्धा त्या विचाराधीन आहे की हळूहळू आपला स्वनिधी वाढवावा किंवा संस्था ही सक्षम व्हावी, अधिकचा खर्च कमी व्हावा म्हणून त्याच्यामध्ये विचार करून याला कदाचित पत्र काढतील. आणि आपण सुद्धा एवढा मोठा खर्च करत असताना शासनाची परवानगी घेणं हे बंधनकारक आहे.
तर मोठ्या संस्था फक्त शासनाला एक पत्र पाठवतात, ही दिवाळी भेटवस्तू आम्ही वाटतो किंवा वाटू का नाही, आणि त्यांचं उत्तर येत नाही. 30 दिवसांनी आम्ही दिवाळी भेटवस्तू हो म्हणून समजून वाटून टाकतो. पण विचारणं आपलं काम आहे. आपण सगळ्यांची मागणी असती की डिव्हिडंड पण मिळावा, दिवाळी भेटवस्तू पण मिळावी, पण 15% वरती आपल्याला डिव्हिडंड काय देता येत नाही. आणि त्यांचं म्हणणं असतं की 15% आत तुम्हाला काय देता येईल, भले त्याच्या डिव्हिडंडच्या अजून 2% कमी करा आणि तुम्हाला अजून भेटवस्तू द्यायची असेल तुम्ही द्यायला सुरुवात केली तर आमची काही हरकत नाही. पण जेवढे दिवस आपल्याला रेटता येईल तेवढे दिवस आपण निश्चितप्रमाणे ह्या लोकांच्या सभासदांच्या हिताचं काम म्हणून दिवाळी भेटवस्तू आपण सगळीजण मंडळी वाटणार आहोत. इथं मगाशी उल्लेख झाला बोलता बोलता की सगळी शिक्षक मंडळी एकदम पैशाने सक्षम आहेत. घोलप सर त्यांनीच एक पतसंस्था काढावी आणि त्याचं कामकाज तुम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी जी रिटायर झालेली आहात त्यांनी संस्थापक म्हणून काम करावं. आणि संतोष दादाचं म्हणणं आहे की पहिलं माझं डिपॉझिट तुम्ही घ्यावं, पण यांना एक पतसंस्था काढून द्या. घोलप सर आणि थोरात सर फेडरेशन आता मी अध्यक्ष झालो, तुम्हाला कुठं अडचण आली तर मला सांगा आणि काय संस्थेचं नाव ठेवायचं हे तुम्ही ठरवा. आपण या मार्च एंडच्या आत आपली एक संस्था स्थापन झाली पाहिजे आणि हे वार्षिक अहवाल आपलं 2-4 कोटीचे डिपॉझिट आपण वाढवलं पाहिजे. का आम्हाला पण सभासद करून घ्या. शिक्षक येतात मध्ये काय होतं, ही जी मंडळी इथं बसलेली आहेत किंवा व्यासपीठावर बसलेली आहेत यांनी या संस्था चालू केल्या आणि गेली 15-15, 20-20, 30-30 वर्ष, 40-40 वर्ष या संस्था चालवत आहेत आणि सभासदांचं हित जोपासत आहेत. या लोकांनी अडचणीचा काळ सुद्धा पाहिलाय, कोरोना सारखा सुद्धा काळ सुद्धा पाहिलाय, तरी या संस्था ऑडिट वर्ग घेत आहेत, पुढे चाललेल्या आहेत. काही गोष्टी चुकीच्या जरी वाटत असेल तर ते सभासदांच्या हिताचे निर्णय ही मंडळी घेत असतात. त्यामुळे प्रत्येक मुद्द्यावरती बोट ठेवून जर आपण चाललो तर यदाकदाचित संस्था चालवायला सुद्धा अडचण येऊ शकते. आणि आपल्यासारख्या जाणत्या मंडळींनी याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे, ह्या अभ्यासाचा फायदा आपल्याबरोबर चालणाऱ्या लोकांना व्हावा ही तुमची मनापासून इच्छा असते आणि म्हणून तुम्ही काही विषय मांडत असता. तो खरोखर हे विषय आपण जे मांडताय याचा फायदा या सभासदांनाच होणार आहे. तुमचा अभ्यास तुम्ही जर चांगला केला तर यशस्वीरित्या आपण 200 संस्थेचे 201व्या संस्थेवर जाऊ आणि त्याचा फायदा आपल्यासारख्या सभासदांना होणार आहे. आणि आता आम्ही AR ला विनंती केलेली आहे की नवीन पतसंस्थेच्या परवानगी आता बंद कराव्यात आणि 200 पैकी ज्या ज्या संस्था बंद असतील, ज्या कामकाज कागदावर असेल त्या संस्था टेकओव्हर करण्याचं काम तुम्ही मंडळींनी करावं. मी सुद्धा श्रीराम पतसंस्थेमध्ये बेल्हेची रानमळ्याची एक संस्था टेकओव्हर केली, आता नव्याने अजून एक संस्था टेकओव्हर करतोय, कारण त्या लोकांची ताकद खूप नाहीये किंवा ठेवीदार कमी आहे, सभासद कमी आहेत, किंबहुना नुसत्या कागदावर रजिस्टर आहेत, कुठलंच कामकाज चालत नाही. ह्या संस्थांना आपण टेकओव्हर केल्यावरती त्या संस्था टेकओव्हर करायचा फायदा आपल्याला मार्क वाढतात, आपला विस्तार होतो. ज्या भागात आपण जाऊ शकत नाही त्या भागात एखादी शाखा होती आणि एक संस्था टेकओव्हर केल्यावर दोन शाखेंची परवानगी आपोआप आपल्या संस्थेला मिळत जाते. इथं वसंतदादा आहे, विक्रांत नागरिक आहे, बऱ्याचशा संस्थांचे प्रतिनिधी आहे. मी तुम्हाला विनंती करेन की आपण सगळ्या मंडळींनी असा विचार करावा आणि ज्या बंद पडलेल्या संस्था ह्या चालू कशा होतील आपण त्याच्याकडं प्रामुख्याने लक्ष द्या. गेले 3-4 दिवस सगळ्यांचे फोन येत आहेत की अर्धा महाराष्ट्र हा पाण्याखाली गेला, मराठवाडा विदर्भ इकडं पूर आलेला आहे, त्याला आपण काही मदत करू शकतो का? तर निश्चितप्रमाणे ज्या ज्या पतसंस्था धर्मदाय निधी काढतात, जरी आपल्याकडे 200 असेल, इथल्या 100 पतसंस्थेंनी 2-2 हजार 5-5 हजार त्याच्या क्षमतेप्रमाणे जर हा निधी काढला आणि फेडरेशन त्याची जबाबदारी घेऊन त्या लोकांपर्यंत काही सामाजिक सेवा संस्था या किराणा माल पोहोचवतायत, त्यांना लागणाऱ्या गृहउपयोगी वस्तू पोहोचवतायत, आपण सगळ्या मंडळींनी त्याचा विचार करावा आणि याचा फायदा आपलेच बांधव जे शेतकरी आहेत ते अडचणीत आहेत त्यांना निश्चितप्रमाणे होणार आहे. पूर्वीच्या काळी सुद्धा या संस्थांनी मदत केलेली, त्याच्यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा चिपळूण असेल, जिथं जिथं ढगफुटी झाली किंवा अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी आपण सगळ्या मंडळींनी आपल्या आपल्या परीने, आपापल्या संस्थेच्या परीने कोणी किराणा दिला, कोणी कपडे दिले, कोणी साड्या दिल्या, स्वेटर दिले, रेनकोट दिले, किंबहुना ताडपत्री दिली, अशा काही गोष्टी आपल्याला मराठवाडा बीडमध्ये देता येतील का? तर मी अजिंक्य तारा, विक्रांत असेल, वसंतदादा असेल, आता अनिल दादा देवटे इथं आलेले आहेत. आपला जो धर्मदाय निधी आहे याच्यातनं आपल्या सोयीप्रमाणे आपल्या संस्थेच्या ठेवींच्या हिशोबामध्ये काहीतरी मदत आपण सगळ्या मंडळींनी करावी असं आव्हान मी आज ह्या अजिंक्य तारा पतसंस्थेच्या सभेमध्ये आलेल्या सगळ्या संस्था चालकांना करेन. आज आपण जेव्हा एखाद्या वार्षिक सभेला येत असतो तर पुरुषांची संख्या असती, पण त्याच तोडीच महिलांची संख्या आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. आपण सगळी मंडळी जाणते आहोत, यदा कदाचित हीच अडचण जर आपल्यावरती आली तर ती लोक सुद्धा मदतीला धावून जाणार आहेत, याचा विचार आपण सगळ्या मंडळींनी करावा. अजिंक्यतारा पतसंस्था ही 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा खूप चांगल्यारीत्या पार पडलेली आहे. प्रामुख्याने मी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव आणि सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्व कर्मचारी मंडळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. आणि ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांचा फायदा व्हावा म्हणून ही संस्था चालवण्याचं दिवसभर इथं बसून काम करतात आणि त्यामुळे आपल्याला चांगला डिव्हिडंड मिळतो, दिवाळी भेटवस्तू मिळते आणि आपल्या ठेवींना संरक्षण मिळतं. त्यामुळे ह्या लोकांचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे. आपल्या संस्थेचे जेवढे सल्लागार मंडळी असतील त्यांचेही मी मनापासून आभार मानेन. आज आपल्या सल्लागार सागरजी भुजबळ यांचा वाढदिवस आहे. मी सर्व सभासदांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि अजिंक्यताराला भविष्याच्या वाटचालीसाठी तालुका फेडरेशन असेल, इथं उपस्थित विविध संस्था असतील, या सर्वांच्या वतीने, सभासदांच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
या मार्गदर्शनातून अनेक मुद्दे या ठिकाणी आपण व्यक्त केलेले आहेत. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
आपला सर्वांचा या ठिकाणी बराच वेळ आम्ही घेतलेला आहे, याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. एक 5 मिनिटात फक्त मी या ठिकाणी काही सूचना आणि या ठिकाणी आभार मानणार आहोत. आपल्या अजिंक्यतारा नागरी सहकारी पतसंस्थेच्या 17व्या वार्षिक सभेप्रसंगी आपल्या जुन्नर तालुक्याचे या ठिकाणी आमदार साहेब, माजी आमदार अतुलदादा बेनके यांची या ठिकाणी प्रथमतः दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनच्या प्रसंगी उपस्थिती लाभली. त्यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचं या ठिकाणी सुरुवात झाली. ते त्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे जुन्नर तालुका पतसंस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय अमितजी बेनके साहेब, श्रीराम पतसंस्थेचे व ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष माननीय शशिकांत शेठ वाजगे, विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतोषदादा वाजगे, त्याचप्रमाणे सोपान मामा खैरे असेल, शिवस्फूर्तीचे सर्वे सर्वा व बहुउंदरी असे आमचे तात्या आणि तात्या देवटे यांचं या ठिकाणी लेट का होईना स्वागत झालं, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य जुबेर भाई आता, जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष रामदास भाऊ अभंग, उपस्थित संस्थेचे सर्वच संचालक, पदाधिकारी, सल्लागार व उपस्थित व समोर असलेले खऱ्या अर्थाने संस्थेचे जे मालक आहेत सभासद यांच्या या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो. मी सांगायला आपल्याला आनंद होतो की आपण सर्वांनी या 17 वर्ष या ठिकाणी सातत्याने आम्हाला या कार्यरूपी कार्यामध्ये सहभाग नोंदवताना चांगल्या प्रकारचा सहभाग या ठिकाणी नोंदवला. त्या कार्याचा आढावा म्हणून 17 वर्षाचा अहवाल आपण सर्वांनी या ठिकाणी एकमताने मंजूर केला. त्याबद्दल प्रथमतः सर्वांनी एक स्वतःसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवावी की जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारचं जेवणाचा आनंद घेता येईल. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला म्हणलं टाळ्या वाजवा की सर्वच या ठिकाणी आपल्याला उशीर झाला आहे, पण 1-2 मिनिटात मी सांगतो की कैलासवासी बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जसं फेडरेशनला साहेब थोरात साहेब या ठिकाणी अडचण आली होती नोंदीसाठी, त्याप्रमाणे अजिंक्य स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून अजिंक्यतारा पतसंस्थेची निर्मिती करत असताना आम्हाला त्यावेळी सुद्धा शासनाने GR बंद केला होता, नवीन पतसंस्था काढून देत नव्हते. पण हर्षवर्धन पाटील सहकार मंत्री असताना बेनके साहेबांनी त्यावेळी तात्या एका फोनवर की माझे कार्यकर्ते आहेत, माझ्या घरातले आहेत, मला शेवटची या वर्षातली परमिशन द्या, त्यामुळे ते एका पत्रावर त्या ठिकाणी आम्हाला परमिशन त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळे साहेबांचे आम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी ऋणी आहोत. खरंच त्या माणसामुळे आज या ठिकाणी आपण हे चांगलं स्वरूप या ठिकाणी पाहत आहोत. त्यांचे या ठिकाणी आम्हाला सातत्याने उणीव या ठिकाणी जाणवत असणार आहे. त्यांच्या आदर्शाने या ठिकाणी आम्ही कार्यभार चालू ठेवणार आहोत. या सभेप्रसंगी मी एवढंच या ठिकाणी सांगतो की एकूण व्यवसाय जरी आपला 43 कोटी 50 लाखाचा असला, खेळते भागभांडवल 27 कोटीचा असलं, ठेवी या ठिकाणी आपल्या 23 कोटी 35 लाखाच्या कर्ज 20 कोटीचं असलं, या सर्वांच्या माध्यमातून आपला नफा सर्व प्रकारची तरतूद करून या ठिकाणी 31,65,000चा या ठिकाणी नफा झालेला आहे. 1 मिनिट 5च मिनिटात आपण सभा संपवणार आहोत. माग कुणी सर्वांचा हे गोळाबेरीज करून नफा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा संस्थेला झाला आहे. त्या माध्यमातून ऑडिट वर्ग अ असेल, त्या माध्यमातून आपल्याला लाभांश 10% असेल, भेटवस्तू असेल, हे सभासदांपर्यंत पोहोचवता आलं. मगाशी मी माझ्या भाषणात या सर्वांचा उल्लेख केलेला आहे. मी जास्तीचा वेळ नाही घेता एकच फक्त सांगतो की आपण 156च्या कारवाईला 6 केसेस टाकलेले आहेत, त्यामधल्या 2 वसूल पात्र झालेले आहेत, 4 केसेस बाकी आहेत. त्याचप्रमाणे 20 केसेस 101च्या कारवाईला टाकलेल्या आहेत, त्यामध्ये 13 जामीनकी आणि 7 मॉर्गेज प्रकरणाच्या प्रसंगी टाकलेले आहेत. हे मला एवढंच या ठिकाणी सांगायचे, खास करून सभासदांसाठी किंवा जे कर्जदार, जामीनदार, सहकर्जदार आहेत की जेणेकरून कोणाचे खातं आम्ही सातत्याने जाणीवपूर्वक या ठिकाणी बंद करण्यासाठी आदेश किंवा ज्या सूचना देत नाही. माझं त्या बाबतीत प्रिडिक्शन आहे की त्या जामीनदाराला आम्ही 4 वेळा संस्थेत बोलून घेतो, त्याला सांगतो की तुझं खातं बंद करण्यात आहे, तू याला याला जामीन आहे. तर मी या ठिकाणी या सभासदांना विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी आपण कोणाला जामीनदार असाल तर त्याची आपण संस्थेत जाऊन माहिती घ्यावी, जेणेकरून वसुली करत असताना आम्हाला त्या गोष्टीचा 100% उपयोग होईल आणि आपल्या आपल्यात मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, याची खास करून नोंद घ्यावी. आणि आपण या ठिकाणी दिवाळीनंतर सभासद भेटवस्तू आता आपण दिवाळीच्या आधी 7-8 तारखेच्या दरम्यान चालू करणारच आहोत, पण दिवाळीनंतर खास करून वसुली कामी, हे मी आता का सांगितलं, वसुली कामी तुम्हा सभासदांचा आणि तुमचा आणि आमचा जर डायलॉग झाला, कोणाला काही अडचण वाटली, कोणाला काही शंका असली तर डायरेक्ट संचालक मंडळ आहे, आम्ही तिथं सातत्याने असो, कर्मचारी यांच्याशी स्वतः संपर्क साधा, कोणाच्या ऐकीव माहिती या ठिकाणी आपण की कोणताही निकष लावू नका, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी कारभार करत असताना काही उणीव असेल तर आम्हालाही ती लक्षात येत जाईल. आम्ही शेटने या ठिकाणी नमूद केलं की इमारतसाठी व्हावी, इमारतसाठी मध्ये आम्ही शेट आग्रही होतो, पण त्या गाळ्याच्या संदर्भात होतो. पण आता आम्ही असा निर्णय घेतलाय की आता आपलं 62 लाख आणि नफा विभागणीतून 8 लाख 70 लाख रुपये आपले आहेत. 1 कोटीपर्यंत जासपर्यंत तोपर्यंत आपण कुठलाही निर्णय घाईघाई का घ्यायचा नाही, कारण लागणारा जो रेडीमेकरचा रेट आहे आपल्या गावात म्हणजे या परिसरात जास्तीचा रेट असल्यामुळे सगळं उच्चांकी भावाने या ठिकाणी आहे. थोडा वेळ करू, इमारत निधी जेवढा जास्तीचा होईल म्हणजे वेगळ्या परमिशन कुठल्या लागणार नाही, ज्या गरजेचं आहे इमारत निधीतच आपण बसू, ही मी या ठिकाणी नमूद करतो. थोडा वेळ गेला तरी चालेल, काय हरकत नाही. या सर्व गोष्टींचा या ठिकाणी उहापोह चर्चा झाली. 5000 शेअर्स आपण सभासदांनी करावे याच्यावर सुद्धा आपली या ठिकाणी चर्चा झाली. 3000 शेअर्स या ठिकाणी आपले ह्या दिवाळीच्या निमित्ताने सभासद भेटवस्तूच्या निमित्ताने आपण करणार आहोत आणि 5000 पुढच्या वर्षासाठी करणार आहोत. या सर्वांची चर्चा होत असताना आलेले सर्व सभासद असेल, सर्व या ठिकाणी पत्रकार बांधव असेल, यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे जे निकष आपल्याला सांगितले होते औषधांसाठी किंवा तुमच्या नियामक मंडळाचे, या 5% आत आणण्यासाठी थकबाकी आणि NPA प्रमाण 100% आम्ही पुढील वर्षासाठी प्रयत्न करणार आहोत. हेच मला या फक्त ठिकाणी सांगायचं होतं. आणि आपण सर्वांनी आपल्यासाठी वार्षिक सभा आहे, आपण जर थोडा वेळ जर लवकर आलो तर हीच सभा लवकर संपेल. जे जे थोरात सर असेल, दादा असेल, हे मंडळी 10:30 वाजल्यापासून आले, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आपण सर्वांनी सभेला 11ची सभा असेल तर कमीत कमी 10:30ची असेल तर 11:30 पर्यंत सभा चालू झाली पाहिजे. हे आपल्यासाठी आहे, आपला एक दिवस आहे तो खास करून तुमच्यासाठी असतोय आणि तो तुम्ही शेअर करावा आमच्यासाठी म्हणून असतोय. या इथून पुढे आपण सर्वांनी त्याची काळजी घ्यावी आणि आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि मला या ठिकाणी तालुका फेडरेशनवर अमित शेठ बेनके असेल, गुलाब शेठ नेरकर असेल, या सर्व मंडळींच्या माध्यमातून एक नवीन ठिकाणी काम करण्याची, मी तर त्यांना म्हणत होतो की तुम्ही नवीन माणूस पहा, तर त्यांनी अनपेक्षितपणे मला हा धक्का दिला की नवीन माणूस असला म्हणजे त्यांना वेळ देता येतो. आता नवीन नवीन सुद्धा त्यांना संकल्पना असतात, तर त्यांनी त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी जी निवड केली त्याबद्दलही मी त्यांच्या आमच्या संस्थेच्या आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो.